नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे मित्रांनो सप्त्याचा चौथा दिवस. हा तर चौथा दिवस आज आहे. तर आज पण बघूया काय होतंय आज मित्रांनो. तर आज पण आपण जाणार आहेत सप्त्याकडे आणि नवीन काहीतरी दाखवतो तुम्हाला आज. तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. धन्यवाद. मित्रांनो बघू शकता आमच्या गावातले सगळे तरुण मंडळ, मित्रमंडळ आपले सप्त्याची भरपूर सेवा करत आहेत मित्रांनो. इथं गाड्या लावाव्या लागतात मित्रांनो आणि इथं गाड्या लावल्यानंतर लावल्यामुळे पुढे जे ना गर्दी होत नाही, याच्यामुळे जे ना इथं पार्किंगची सोय केलेली आहे. तर भरपूर मित्रांनो सेवा करत आहेत मित्र कंपनी. तर काही म्हणू शकता का व्हिडिओमध्ये?
सगळ्यांनी सहकार्य करावे आणि वैजनाथला फॉलो करा सगळे,
हो नक्की नक्की, सगळे फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओ.
लाईक करा, लाईक करा.
हाय अरे तुम्ही सुधरा ना बाबा, तुम्ही काय येडे झाली की काय नाही?
आले का चांगले? नाही वय तुम्ही ते एक माग म्हणजे लय मस्त चालले चालले व्हिडिओ बरं का.
हा
म्हणजे एक काय झालं ऐका ना, रोहित शर्माचं तिथं लय लोकांचे.
नाही नाही, रोहित शर्मा तो नाही, पण ते लॉजिक टाकले याच्यामागे. रोहित शर्मा गुजरात राजस्थानचा एक रोहित शर्मा प्लेअर होता खेळाडू.
आम्ही थोडंच इकडे म्हणतो तुला. तिथं फोटो मांडलेला आहे बाबाचं, तिथं तिथंच निवद लगेच पंगत आली का गावची, लगेच निवद दाखली. मग आपली इच्छा असते तर आपण आणणे, नाही तर आपण काय कोणाला काही म्हणत नाही.
मित्रांनो मी आता सप्त्यामध्ये आलेलो आहे. आता इकडं आलो, इथं बसलोय, तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता किती गर्दी आहे मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. बघू शकता मित्रांनो भरपूर गर्दी आहे सप्त्यामध्ये.
जबाबदारी आहे.
तर मित्रांनो बघू शकता
कोणीही कुचराई करायची नाही, लक्षात घ्या.
स्वयंपाक कसा चालू आहे मित्रांनो. स्वयंपाक मस्त स्वयंपाक चालू आहे सप्त्याचा
नियोजन आपल्याकडे आहे आज.
त्याला चांगला सपोर्ट करा तुम्ही, खूप पुढे न्या त्याला.
भरपूर. हा सप्त्याचा खूप आनंद हा
फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. नाही काय
काय नाही बस तेवढं.
आणखीन सपोर्ट करा आमच्या दादाला वैजनाथ बडे.
आणि मित्रांनो हा मित्रांनो सप्त्याचा खूप मस्त वाटतं, आनंद वाटतो मित्रांनो.
खूपच खूपच छान असे व्हिडिओ बनवतोय एकदम. तुमचा सपोर्ट भेटला म्हणजे तो खूपच वर जाऊ शकतो. तर त्याला चांगलं सहकार्य करा प्रत्येक.
तर मित्रांनो आताच खरवंडीला गेलो होतो आम्ही, तर आता घरी चाललोय मित्रांनो. आता गाडीवर आहे सध्या, तर जायचंय परत आपल्या गावामध्ये सप्त्यासाठी. तर थोडं काम असल्यामुळे आलो होतो खरवंडीला, आता परत चाललोय. तर चला भगवानगड बघू शकता मित्रांनो, थोडं लांबून दिसतोय. आता आम्ही वर जात नाही गडावर, आता खालूनच कल्टी मारतो. तर गडावर दर्शनासाठी जायचं थोड्या आल्यानंतर किंवा एक दोन दिवसामध्ये जाऊ. पण मित्रांनो खालून नजारा बघू शकता कसा भारी दिसतोय सीन. तर आपल्याला येऊन पुढून जायचं डाव्या साईडला, आपल्या उजव्या साईडला जायचं आपल्याला.
हाय गाईज, आम्ही इथं बसलो. आज नवीन ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. मी आपला सप्ताह गोविंद पालवे आपलं सहर्ष स्वागत करतोय येणाऱ्या भाविक भक्तांचे.
तर मित्रांनो गोविंद पालवेचा घासा भरपूर बसलेला आहे, तर गोविंद पालवेला बोलता येत नाही मित्रांनो, पण चाललंय धकत धकत चाललंय मित्रांनो.
तर
आता काय सांगा तुम्हाला मित्रांनो, वाल्याचे केस पाऱ्याला आल्यासारखं झालंय.
काल आमचा नारायण सप्ताहाचे पार्किंग आमच्याकडे होती.
हे पाहिलं हे कसं मागून बोट करतोय, अरे अरे वैजनाथ नाव येतो ना घरून बाबा, तू मागं करतो.
इतका घसा बसलाय आमचा बोलू बोलू की खूपच असा आम्हाला घसा दुखतोय. आम्हाला विक्सची गोळीची सुविधा करावी सगळ्या फिक्स गोळीची हो, फिक्स
काय गोळी? कोणती गोळी? कोणती? विक्स. विक्स, अच्छा सर, विक्स गोळी, विक्स गोळी ते आमची एक लवकरात लवकर.
आम्हाला तुम्ही कृपया सुविधा करा फक्त. तुम्ही मजा आणली ना,
तर हे आहे मित्रांनो असे छबे, ये छुचंदर लोग, तो ये छुचंदर लोग किधर भी मिल जाते हैं दोस्तों, ये देख सकते हैं अभी इधर देख सकते हैं छुचंदर लोग.
ये देख सकते हो सीताराम महाराज की भूमिका में
लाटे पाली
कोण ठेवलं म्हणले.
तर मित्रांनो हे राहता असं, हे चष्मे चोर आहे, चष्मे चोर. रात्री 12 वाजता आला माझ्या घरी आणि चष्मा घेऊन गेला मित्रांनो, अजून दिला नाही.
हो मालकाने व्हिडिओ
आणि ह्यो पण ह्यो नाही, याचं काही नाही. ह्यो, तोंड दाखायचं, तोंड दाखायचं.
आणि हा मला थोडा व्हिडिओ
हा तो आहे जो 12 वाजता आलता आणि माझा चष्मा चोरून घेऊन गेला. मी मेहनत करून 120 रुपयाचा चष्मा मी खरवंडीला जाऊन आलतो, मी 120 रुपयाचा चष्मा घेऊन आलो आणि यांनी 12 वाजता माझा चष्मा चोरून नेला मित्रांनो.
आणि सगळे करून मेहनतीला माझा सलाम आहे दादा. आपण मेहनत वाया जाऊन द्यायची नाही तुझी. ते 120 रुपये वसूल केल्याशिवाय कुणी शांत बसणार नाही.
भावा भावा भावाला वळू नको, तुम्ही मरून जाशील. मित्रांनो मी आताच घरी आलेलो आहे मित्रांनो. आभाळ भरपूर आलोय आज पण. वार येतं का काय नो, काल तुला वार आलं होतं, तर आज बघूयात काय होतंय काय माहिती. बघू शकता मित्रांनो काय काळ काळ एकदम आभाळ काळा काळा झाला एकदम मित्रांनो, सांगता येत नाही मित्रांनो. येतो येऊ शकतो पाऊस, काही सांगता येत नाही. त्या फक्त तिकडं हे बघू शकता, तिकडं थोडं पाऊस पडतोय म्हणून ते थोडं काळं काळं वाटतंय नाही का, पडलेला पाऊस, त्याचे काळं काळं ढगं दिसते ना पडताना, ते पाऊस पडतोय तर त्याच्यामुळे तसं दिसतंय मित्रांनो ते. तर तो पाऊस इकडं पण येऊ शकतो. सावध राहिलं बरं नाही का, काय केस कसं झाले पाहिले का. तर मित्रांनो आत्ता मी घरी आलेलो आहे आणि भरपूर वेळ झालेला आहे मित्रांनो. वारं सुटलं होतं गावाकडती. हां, तर आत्ता मित्रांनो मला वाटतं आजचा व्हिडिओ एंड करूयात आपण, उद्या व्हिडिओ परत चालू करूयात, दुसरा नवीन ब्लॉग तयार करूयात. तर हा मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करत जा व्हिडिओ आवडल्यानंतर, आणि हां फॉलो करा इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्याला फुल सपोर्ट राहू द्या मित्रांनो. हां, आनंदी राहत जा, हसत राहता. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो चला bye, thanks for watching, bye. नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे.